Sir sir
त्या मिटिंगच्या वेळेला साहेबच आपल्या सगळ्यांशी बोलले होते आणि त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं होतं की संपूर्ण महाराष्ट्रातल्या ज्या लोकसभा आहेत त्या लोकसभेकरता मी
sir frame हलतो.
युतीतील जे काही प्रमुख लोक आहेत त्यांनी आमच्या कोणाशी संपर्क करावा त्यासाठी आम्ही समन्वयक नेमणार आहोत. आणि त्याप्रमाणे आज आम्ही दिवसभर सगळे नेते मंडळी बसलो होतो आणि 48 लोकसभा मतदारसंघाकरिता आम्ही सगळे समन्वयक घेतलेले आहेत आणि त्या समन्वयकाची यादी आता आमचा चेतन पेडणेकर, राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे यादी घेऊन आता जाणार आहेत आणि ती यादी त्यांच्याकडे आम्ही सुपूर्द करणार आहोत. मोस्टली त्या यादीमध्ये आमचे सगळे नेते मंडळी जी आहेत त्या नेते मंडळींची नावं दिलेली आहेत आणि ती अधिकृतपणे ती यादी आता आमच्या मनसे अधिकृत आपल्याला मिळेल. आता जाऊन ती यादी वर्षा बंगला, देवगिरी बंगला आणि मेघदूत बंगला अशा तिन्ही बंगल्यांवरती आम्ही पाठवणार आहोत. यथावकाश एकदा त्यांना यादी पाहू द्या. आता त्यांनी न पाहता आम्ही तुम्हाला नावं सांगणं काही उचित नाही, त्यामुळे ती ऑफिशियली यादी पाठवलेली आहे, आता घेऊन जातोय आणि त्याप्रमाणे यादी आता जाईल, तुम्हाला त्याची कल्पना.
सर, सभेबद्दल काही चर्चा झाली का? सभा होणार आहे का राज्यामध्ये?
हा, एकंदरीत आता पाहिलं तर युती आणि आम्ही आता त्या महायुतीमध्ये गेलेलो आहोत. तर महायुतीच्या दृष्टिकोनातून त्यांचे आता जे काही मेळावे चालू झालेले आहेत त्या मेळाव्यांमध्ये आमच्या नेते मंडळींपासून सगळ्या कार्यकर्त्यांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत की तुम्ही सगळ्यांनी सहभागी व्हायचे आणि त्याप्रमाणे सहभागी आता व्हायला सुरू होईल. मला वाटतं मेळावे आता सुरू झाले आणि आता पहिला टप्पा तर ऑलरेडी संपलेला आहे. आता दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा जो टप्पा त्या टप्प्यांमध्ये आम्ही सगळी लोक सहभागी होतील आणि निश्चित प्रचाराला सुरुवात करेल.
सर
राज्यात राज ठाकरे यांच्या काही सभा होणार आहेत का?
अजून तसा काही निर्णय आमचा झालेला नाही, पण पाहू महायुतीतील लोक कशा प्रकारे मागणी करतात त्याच्यावरती बरंचसं अवलंबून आहे आणि नंतर साहेब ठरवतील काय करायचं.
म्हणजे महायुतीच्या जर उमेदवारांनी मागणी केली राज ठाकरे यांच्याकडे तर सभा घेतील का?
तर तो संपूर्ण अधिकार त्यांच्या स्वतःच आहे, कुठे सभा द्यायच्या नाही सभा द्यायच्या. तुम्हाला मागच्या वेळेला आठवत असेल की मागच्या वेळेला सुद्धा सभा आपण दिल्या होत्या. माझ्या माहितीप्रमाणे आपण भुजबळ साहेबांसाठी nashikला सभा दिली होती, सुनील तटकरे साहेबांसाठी रायगडला सभा दिली होती, संजय दिनामा पाटलासाठी ईशान्य मुंबईत सभा, अशा बऱ्याच ठिकाणी सभा द्यायला साहेबांनी दिल्या होत्या. आणि आताही कदाचित त्यांची जर मागणी आली तर साहेब त्याच्यावरती विचार निश्चितपणे करतील.
सर, राज्यात सगळ्यात मोठी चर्चा आहे 17 मेला मनसेची शिवाजी पार्क इथे होणारी सभा आहे. या सभेबद्दल काही चर्चा झाली का बैठकीत?
आता शिवाजी पार्कची शेवटच्या टप्प्यामध्ये एखादी सभा शिवाजी पार्कला आमच्या पक्षातून नेहमीच होत असते आणि त्याप्रमाणे मैदान बुक करायला लागतं, त्याप्रमाणे ते मैदान बुक केलेलं आहे. तर 17 तारखेची सभेचं अजून काही तसं हे नाही, पण सभेसाठी मैदान बुक आहे आणि जर ठरलं तर मग सभेमध्ये साहेब उपस्थित आहे.
ठाकरे गट.
सर, आज कपिल पाटील यांनी देखील राजसाहेबांची भेट घेतली होती. या भेटीमध्ये नेमक्या काय त्यांच्या प्रचारासाठी त्यांनी राज ठाकरेंकडे मागणी केली आहे.
मला वाटतं की आता प्रत्येक उमेदवाराचा, जसं राहुल शेवाळे त्यांनी मागणी केली होती की मला भेटायचं की नाही, त्यामुळे प्रत्येक उमेदवार साधारणतः साहेबांची भेट घेण्याचा प्रयत्न निश्चितपणे करेल आणि कदाचित साहेबही भेटतील, तो विषय वेगळा, आणि त्याप्रमाणे ते मागणी करतील. त्याच्यावर ते आता साहेब ठरवतील काय करायचं ते, पण त्यांनी मागणी केली असावी असा माझा अंदाज आहे.